उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेल्या विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल व ज्युनियर सायन्स कॉलेज Digras तसेच विद्याभारती English Medium School and Junior Science College Digras येथे वर्ग अकरावी व बारावी विज्ञान विभागात सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रवेश देणे सुरू आहे. सव्वीस जून पासून दैनंदिन सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत शाळेचा वेळ राहील. एन डबल ई टी व जे डबल ई चे क्लासेस उपलब्ध. आर्णी, मानोरा व दारव्हा येथील विद्यार्थ्याकरिता बसची व्यवस्था. प्रवेशाकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्याहत्तर. हेमंत डुबे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट तेहतीस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. विविध उपक्रमांनी दिग्रसच्या अख्तरलाला यांचा वाढदिवस साजरा. Digras शहरातील दानशूर व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध असलेले अख्तर खान हाजी गुलाब खान यांचा आज दिनांक एक जून रोजी विविध सामाजिक उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला. माजी राज्यमंत्री संजय देशमुख, भाई अमन, युवा उद्योजक प्रणित देवानंद मोरे, माजी नगरसेवक रमजू पटेल, जहीर भाई, माजी नगरसेवक रुस्तम पप्पूवाले, मतीन लाला, हरीश सांखला, सुभाष पवार, अजिंक्य म्हात्रे, केतन रत्नपारखी, विक्रम अठल, भारत पाटील, भुऱ्याभाई, नियाज खान पठाण, किजरभाई, मोहसिन लाला, अनवर घोंगडे यांच्यासह दिग्रसच्या गणमान्य नागरिकांनी अख्तर लाला यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.